शिवाजी विद्यापीठाचे नामांतर म्हणजे शुद्ध बालिशपणा असून शिवाजी विद्यापीठ हे नाव अत्यंत विचारपूर्वक देण्यात आले असून नाव बदलण्याचा प्रश्नच येत नाही. विद्यापीठाचा नाम विस्तार करा असे म्हणणाऱ्यांना हिसका दाखवू असा इशारा देण्यात आलाय. कोल्हापूर येथील ऐतिहासिक दसरा चौक येथे चित्रदुर्ग मठात नाम विस्ताराला विरोध करण्यासाठी बैठक संपन्न झाली.
शिवाजी विद्यापीठ हेच नामकरण कायम राहावं यासाठी आज ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय म्हणजे शिवाजी विद्यापीठ हे नामकरण शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेपूर्वीच निश्चित झालेलं आहे. यासाठी अत्यंत विचारपूर्वक हे नाव आणि घेतलेलं आहे, कारण तत्कालीन यासाठी एक समिती नेमली होती, त्याचं चिकित्सा समिती. त्यांनी यशवंतराव चव्हाणसाहेब त्यावेळचे मुख्यमंत्री यांच्यासमोर एक निवाडा गे केला गेला की या विद्यापीठाचं नाव शिवाजी विद्यापीठ ठेवावं. त्यावेळी पण अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नामकरण द्यावं, परंतु यशवंतराव चव्हाणांनी स्पष्ट सांगितलं, जर शिवाजी विद्यापीठ नाव दिलं तर सी एस एम विद्यापीठ होणार आहे. अशा पद्धतीचं त्यांनी बडोदा विद्यापीठचं उदाहरण दिलं, मुंबईतल्या विद्यापीठाचं दिलं, आपल्या कोल्हापूरचं छत्रपती प्रेमलाराजे रुग्णालय आज सर्वजण आपण सी पी आर म्हणतोय. आता हे छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या स स्वभाव सर्वांचे दैवत आहेत, परंतु शिवाजी या नावामध्ये एकही उल्लेख होत नाही, कारण इतिहासकार जे डॉक्टर बाळकृष्णांची इच्छा होती विद्यापीठ व्हावं, त्यांनी शिवाजी the great, Shahu महाराजांनी सुद्धा शिवाजी टेक्निकल, शिवाजी मंदिर, शिवाजी या नावात आदरार्थक शब्द असल्यामुळं आम तुम्हा आम्हा सर्वांची नाव सर्व सर्वांचे माझं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ हे जुळलं असल्यामुळं कदापिही नाव या विद्यापीठाचं नाव बदल दिलं जाणार नाही, यासाठी याची व्यापक बैठक झालेली आहे.